तर मित्रांनो हे बघा व्ही आर आहे ना, अं, वैदेहीच्या डोळ्याला लावलाय, हातामध्ये रिमोट दिले. कशी घाबरते आपण बघू आता वैदेही. इकडं आता हे बघा तनू बघा कशी बघते.
पुढं पुढंच चालली ती.
इकडं शीतल, इकडे काय झालं, काय झालं, अरे अरे हे बघा आता किती घाबरते बघा आता ही.
अरे तू नीट उभी राह. अरे नीट नीट उभी राह.
काय होतंय, काय होतंय, अरे काय होतंय
नीट उभी राह.
वैदेही, काय होतंय? नाचायला लागली ती, या बघा नाचायला लागली. खूप फनी आहे बरं का मित्रांनो <laughs> व्ही आर रिॲक्ट जबरदस्त आहे. तो माऊली म्हणतोय मला पण असं व्ही आर लावा म्हणे डोळ्याला, तेव्हा ती किती घाबरले बघा, ते बघा, ते बघा, पकड तिला, पकड, तेव्हा तेव्हा जबरदस्त.
आता फेकू नका, फेकू नका.
कसं लावायचं ना डोळ्याला तुला? नाही तुला डोळ्याला, डोळ्याला लावणार. काय होतंय?
तिला म्हणलं काढायचं का नाही म्हणते.
नाही ना, मजा येते का? हा. काय होतंय? अरे
नीट उभी राहा, नीट उभी राहा.
तिला काय दिसतंय तिलाच माहिती आहे आता. आणि मित्रांनो हे रिमोट आहे गोळ्या मारण्यासाठी.
सोडू का तुला?
झोंबी जे येतात त्यांना गोळ्या मारण्यासाठी झोंबी ना डायरेक्ट अंगावर धावून येतात, असं काहीतरी आहे सीन याच्यामध्ये.
तुझी माझ्या माना. हा.
हा तेच ना.
आज सोडला तरी कानी होऊन जाते.
काय होतंय आता? अरे काय होतंय? <laughs> कशी ओरडते ती. मी काय म्हणतो तू पण लाव आता झोंबी. हा नाही नाही काय नाही नाही चालू आहे ना, चालू आहे ना, चालू आहे, चालू आहे,
नाही नाही, भय व्हायची. संपला. काय आलंय पुढं नाव?
चालू आहे, चालू आहे, हा चालू आहे. तर हे बघा हे कसे बघतोय माऊली, कसा बघतोय.
काढायचं
काढायचंय का? नाही ना.
काढायचं असेल तर सांगा.
हम्म
रस्ता आहे.
रस्ता <laughs> कोणता रस्ता आहे?
आता पूल आहे ते.
चाटोरीचा रस्ता आहे का जाधववाडीचा आहे का तुंबडवाडीचा रस्ता आहे?
रेल्वेचा पूल वाली ते.
रनवेचा, रेल्वेचा रोल आहे का?
अरे नीट उभी आहे, सरळ उभी राहा, हलू नका तू जागेवर.
सरळ सरळ उभी राहा आता.
जागेवर हलायचं नाही, नीट उभी राहायचं.
तर इकडे या मुलीला पण लावलं व्ही आर. हे बघा, लावणार ना डोळ्याला? हा तुला नाही लावायचं डोळ्याला. हे बघ ना या मुलीने पण लावले बघ ना डोळ्याला, हे बघ. तर आता बघूया, आता ही मुलगी पण शांत आहे. ती वाकू राहिली ती मुलगी बघा. <laughs> आता हे काय झालं, हे काही रिॲक्शन करीना आता, काय झालं? ते बघ ती घाबरली मुलगी ती.
सगळीकडे बघायचं, आता भूता येतील बघ.
आता भूत येतील बर का. ए ती बघा ती कशी ओरडते ही मुलगी. <laughs>
काय होतंय का? भूता येतील बघ, कान साईडला, दोन्ही साईडला.
हसू येतंय. काय रे, हिला काय झालं?
रस्ता आहे कसा रस्ता आहे.
आ रस्ता आहे ना,
काय झालं असं?
रस्ताच तसा आहे का वाकडा तिकडा? व्ही आर एक्सपिरियन्स कसा होता नेमके?
ज्याला चक्कर येते ना त्याला नकोय, चक्कर येऊन जाते.
अच्छा, काय झालं?
ते गोल गोल फिरत ना, मग त्यांच्या चक्कर येते.
हा, काय दिसलं काय तुला?
भूत येते भूत. असं रेल्वे सारखा खोल रस्ता जातो, कधी वर जातो कधी खाली येतो, डायरेक्ट दरीमध्ये जातो.
अच्छा, गोळ्या मारायच्या का?
हा.
आणि खतरनाक आहे एकदम.
हाय, भारी आहे.
हो आपले घ्या
हा,
चांगलं पण भीती पण वाटते त्याला.
हो दादा.
अच्छा, तर आता एक्सपिरियन्स तुला घ्यायचा आता. हा, नाही नाही नाही, असं नाही, असं नाही.
नाही ना, मला गाडी लागते अजून त्रास होईल तिला गोल गोल भिंगी.
हा, मग मी एक्सपिरियन्स घेतो. हा,
आता तुम्ही घ्या, मी शूटिंग करते.
मी घेतो, तुम्ही शूटिंग करा.
हा.
ओके.